Shri Swami Samartha, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते. श्रावण महिन्याचे विशेष महत्त्व आहे. या महिन्यामध्ये भगवान शिव आणि माता पार्वतीची विशेष पूजा केली जाते. यासोबतच भगवान शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी सोमवारचा उपवास सुद्धा केला जातो. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केल्यामुळे साधकांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. विवाहित महिलांना श्रावण सोमवारचे व्रत केल्यामुळे सुख, सौभाग्य आणि संतती प्राप्त होते. त्याचबरोबर ज्या व्यक्ती अविवाहित आहेत, ज्यांचं लग्न व्हायचे अडचण येत आहे किंवा लग्न जमण्यास अडचण येत आहे, अशा व्यक्तींनी सुद्धा सोमवारचं व्रत केल्यामुळे त्यांचं लग्न लवकर जमतं आणि त्यांचं वैवाहिक आयुष्य सुद्धा सुखी समाधानी होतं. भगवान शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी त्यांच्याबरोबर त्यांनी आपली इच्छापूर्ती करावी यासाठी श्रावण श्राव सोमवारच्या उपवासाबरोबर काही उपाय सुद्धा करू शकतो. हे उपाय केल्यामुळे भगवान शिवशंकर आपल्यावर प्रसन्न तर होतातच, शिवाय आपल्या मनातील इच्छा सुद्धा पूर्ण करतात. तुम्हा सर्वांना धोत्र्याचं फळ माहीतच असेल, ते एक विषारी फळ आहे, पण भगवान शिवशंकरांना ते अतिशय प्रिय असल्यामुळे आपण या धोत्र्याचे काही विशेष उपाय श्रावणी सोमवारी करू शकतो. सगळ्यात पहिला उपाय मी तुम्हाला सांगते. आर्थिक संकटातून सुटका हवी असेल तर श्रावणी सोमवारी भगवान शंकरांना तुम्ही धोत्र्याचे फळ अर्पण करा. पूजा संपल्यानंतर अर्पण केलेला धोत्रा तुम्ही तिजोरीत ठेवावा. लाल कपड्यामध्ये किंवा पांढऱ्या कपड्यामध्ये तुम्ही तो गुंडाळून ठेवू शकता. यामुळे तुमचं उत्पन्न नक्कीच वाढेल किंवा उत्पन्न येण्याच्या ज्या काही अडचणी आहेत त्या सर्व दूर होऊन ते मिळण्याचे मार्ग सुद्धा खुले होतील किंवा सुखकर होतील. त्यामुळे तुम्ही हा उपाय अवश्य करा. तुम्ही मंदिरात गेला, तिथे दर्शन घेतलं, तिथे तुम्ही धतुरा वाहिला असेल तर तुम्ही येताना त्यातला काहीसा एक धोत्रा उचलून आणू शकता. असं काही नाही की तुम्हीच वाहिलेला तुम्हीच पुन्हा आणला पाहिजे, कारण भरपूर गर्दी असते. तुम्ही धोत्र्याचं फळ वाहेपर्यंत बाय बाकी लोकसुद्धा तेथे दर्शनाला आलेले असतात, त्यांनी सुद्धा धोत्रा अर्पण केलेला असेल तर बऱ्याच वेळा तुम्हाला समजणार नाही की आपण अर्पण केलेला धोत्रा कोणता. त्यामुळे तुमच्या लक्षात नाही आलं झालं तर तुम्ही शिवलिंगाचा कोणताही एक धोत्रा उचलून आणू शकता. लक्षात ठेवा, धोत्र्याचं फूल नाही तर धोत्र्याचं फळ तुम्हाला आणायचं आहे. आणि एक आणल्यानंतर घरी आणल्यानंतर तुम्ही ते न पुसता न धुता डायरेक्ट कपड्यामध्ये गुंडाळून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. कारण काही पण झालं तर आपण तिथे जे काही मंत्र स्तोत्र म्हणतो तर त्यांचा प्रभाव त्या फळावर झालेला असतो.
त्यामुळे पुसून वगैरे आपण ठेवलेला तर काहीच उपयोग होणार नाही. त्यामुळे जशा स्थितीमध्ये तुम्ही तो आणलेला असेल तसाच तुम्ही एखाद्या कपड्यामध्ये गुंडाळून ठेवू शकता. यानंतरचा दुसरा उपाय हा सुद्धा आपल्याला श्रावणी सोमवारीच करायचा आहे. ज्या दाम्पत्याला संतती सुख सुख नाहीये म्हणजेच काय तर लग्नाला भरपूर वर्ष झालेत, मूलबाळ होत नाही, डॉक्टर दवाखाने करून झालेत, भरपूर प्रकारचे उपायही करून झालेत, तरी पण त्यांनी आता त्यांचा आसरा शेवटी देवाच्या चरणी सोडलेला आहे की देवाच्या कृपेने झालं तर आम्हाला नक्कीच मूल होईल किंवा मग आम्ही तसेच राहू, पण कुठेतरी देवाची आस तुम्हाला लागलेली आहे की देवाने आमची इच्छा पूर्ण करावी. तर तुम्ही काय करायचं आहे, तर श्रावणी सोमवारी भगवान शिवशंकरांना पुत्रप्राप्तीची इच्छा सांगत सांगत धोत्राचे फळ अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर ज्यांना मुलगी आहे मुलगा हवा आहे किंवा ज्यांना मुलगा आहे मुलगी हवी आहे या इच्छेसाठी सुद्धा तुम्ही ती इच्छा सांगत सांगत भगवान शिवशंकरांना धोत्र्याचे फळ अर्पण करू शकता. आणि अर्पण करताना तुम्ही ते तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन शिवलिंगाला गोल गोल फिरवून मगच ते अर्पण करायचं आहे, डायरेक्ट वाहायचं नाही. तर तुमची इच्छा सांगताना तुम्ही ते भगवान शिवशंकरांवर ओवाळून मगच ते तिथे ठेवायचं आहे, हे लक्षात असू द्या. त्यानंतरचा पुढचा उपाय आहे, तुमच्या जीवनामध्ये खूप दुःख असतील, संकट असतील, त्यापासून तुम्हाला मुक्ती मिळवायची असेल किंवा मग तुमच्या घरातला एखादा सदस्य सतत आजारी राहत असेल किंवा तुमच्या घरामध्ये चिडचिड म्हणा, वादविवाद म्हणा किंवा इतर काही अडचणी की ज्या तुम्हाला खूप हैराण करून टाकतात आणि तुमचं जीवन त्यामुळे तुम्हाला नकोसं झालंय, कुठेतरी असं वाटतंय की आज न उद्या ते थांबावं आणि आम्हाला सुखाचे दिवस बघायला मिळावे, तर तुम्ही काय करायचं आहे, तर श्रावणातल्या सोमवारी मग पहिला असेल किंवा दर सोमवारी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता, काहीही हरकत नाही. तुमच्या डाव्या हातामध्ये धोत्र्याचं फळ घ्यायचं आहे. तुम्हाला धोत्र्याचं मूळ या दिवशी मिळालं तर तुम्ही मूळ सुद्धा या उपायासाठी वापरू शकता. तर मग धोत्र्याचं मूळ असेल तर मूळ धोत्र्याचं फळ असेल तर फळ किंवा फूल असेल तर फूल म्हणजेच काय, तर धोत्र्याचा तुम्हाला कोणताही पार्ट मिळाला, फूल, पान, फळ, मूळ काही पण जे असेल ते तुम्हाला तुमच्या डाव्या हातामध्ये धरायचं. तुमच्या डोक्यावरून ते उलट दिशेने फिरवायचं आहे. किंवा मग तुम्हाला एकाच व्यक्तीसाठी हा उपाय करायचा नाही तर संपूर्ण कुटुंबासाठी करायचा आहे, तर तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर राहायचं आणि दरवाजाच्या वरच्या चौकटीपासून खाली उंबऱ्यापर्यंत तुम्हाला ते धोत्र्याचं जे काही फळ आहे, फूल काय असेल ते फळ, फूल, पान, मूळ यापैकी जे काही तर ते तुम्हाला सात वेळा असं उतरवायचं आहे.
आणि स्वतः एकट्यावर करायचं असेल तर आपण ओवाळतो म्हणजेच आपण एक डावीकडून उजवीकडे ओवाळतो, तर त्याऐवजी तुम्हाला उजवीकडून डावीकडे असं हे गोल गोल तुमच्या डोक्यावरून ओवाळायचं आहे किंवा मग डोक्यापासून पायापर्यंत स्वतःच्याच हाताने ते उतरवायचं आहे आणि कुठेतरी लांब फेकून द्यायचं आहे की जिथे ते कोणीही ओलांडलं जाणार नाही, किंवा मग चार रस्ते जिथे एकत्र मिळतात किंवा तुम्ही एका साईडला ते टाकून देऊ शकता. यामुळे सुद्धा तुमच्या समस्या नक्कीच मिटतील. यानंतरचा पुढचा उपाय आहे वाईट शक्तीपासून मुक्त होण्यासाठी उपाय. जर तुम्हाला वाईट शक्तीचा त्रास होत असेल, करणीबाधा हा जो प्रकार आहे तो तुम्हाला झालेला असेल तर श्रावणी सोमवारी भगवान शंकरांना धोत्रा किंवा नक्की अर्पण करा. त्याचबरोबर महामृत्युंजय मंत्राचा जप सुद्धा तुम्ही करू शकता. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा किंवा वाईट शक्ती तुम्हाला पीडित करत असतील तर त्या सुद्धा दूर होतील. श्रावणी सोमवारी आपल्याला सकाळी उठून भगवान शिवशंकर आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाची धूप दीप त्याचबरोबर फळं फुलं पानं इत्यादी वापरून पूजा करायची आहे. व्रताचा संकल्प करायचा आहे. दिवसभर उपवास करायचा आहे. शिवशंकरांना तुम्ही साधासुद्धा जलाचाही अभिषेक करू शकता. शिवलिंगावर बेलाचं पान, अक्षदा, चंदन इत्यादीही अर्पण करू शकता. एक फळ सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. त्याचबरोबर संध्याकाळी उपवास सोडताना तुम्ही सर्वात प्रथम एक तर दही भात खाऊ शकता किंवा कारल्याची भाजी खाऊ शकता. जसं आपण श्रावणी सोमवारच्या उपवासामध्ये शक्यतो मीठ खात नाही आणि जर तुम्ही खाल्लं असेल तर उपवास म्हणजे काय असतं की कोणत्या ना कोणत्या गोष्टीचा त्याग आपण त्या दिवशी केलेला असतो. जसं की अन्नपदार्थ न खाता आपण फळ आहार घेतो. त्याचबरोबर आपण दिवसभरात झोपतही नाही किंवा बरेच अशी कार्य असतात की आपण उपवास नसताना करतो पण उपवास असताना करत नाही. तर मग काय एक प्रकारे त्यागच काय असतो तो आपल्याला व्रत किंवा उपवास शिकवतो. यामुळे मग या दिवशी आपल्याला कडू चव काय असते, गोड चव काय असते किंवा बिना मिठाचे पदार्थ आपण न खाल्ल्यामुळे दिवसभरात आपल्याला कसं वाटतं हे सगळं समजण्यासाठी किंवा जीवनामध्ये कडू गोड अनुभव आपल्याला आलेच पाहिजे या सगळ्यांची शिकवण आपल्याला मिळावी म्हणून आपण पण उपवास सोडताना सर्वप्रथम कारल्याची भाजी खावी आणि नंतरच उपवास सोडावा. नक्कीच तुम्हाला महादेवाच्या कृपेने सर्व काही मिळेल. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी काही माहिती सांगितली ती तुम्हाला उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांनाही पाठवा आणि याच पद्धतीने नवनवीन माहिती व्हिडिओ पाहण्यासाठी आजच Swami sandesh vastu tips या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि कमेंट बॉक्समध्ये Shri Swami Samartha हर हर महादेव लिहायला विसरू नका. Shri Swami Samartha हर हर महादेव.